सर संसदेच्या कामकाजाचा तिसरा आठवडा आहे आधुनिक कामकाज होत नाही धनगरात उपसभापतींबद्दल जी काय दाखल करण्यात आलेला आहे अविश्वस्तराव तर त्या पदाची गरिमा राखली गेली नाही असा आरोप आता भाजप करतात आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हे फार आश्चर्यकारक आहे सभागृह लोकसभा असेल राज्यसभा असेल विधानसभा असेल विधान परिषद असेल सर्व सभागृह चालू देण्याची जबाबदारी ही सगळ्यात आधी किंवा कर्तव्य हे सत्ताधारी पक्षाचं पण सत्ताधारी पक्ष सध्याचा गेल्या दहा वर्षामध्ये विरोधी पक्षाला काही संविधानिक अधिकार आहेत या देशामध्ये लोकशाही आहे स्वातंत्र्य आहे निवडून आलेले आमदार खासदार हे आपल्या भूमिका मांडू शकतात राज्याचे किंवा राष्ट्राच्या हितावर हे मानायला तयार नाहीत गौतम अडाणीचा विषय हा कोणाचा व्यक्तिगत विषय नाही अमेरिकेतल्या का काही न्यायालयानं काही ठपका ठेवलेला आहे भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे त्या विषयावरती जर आम्ही उभे राहिलो प्रश्न विचारायला तर आम्हाला बोलू दिलं जात नाही सभागृहात तहकूब केलं जात आता ही कोण कुठला काय जॉर्ज सो, सोरस जॉर्ज सोरस पंच्याण्णव वर्षाचे गृहस्थ आहेत हे पंच्याण्णव वर्षाचे गृहस्थपणे भारताचं लोकशाही भारताची संसद ही अस्थिर करत आहे असा शोध भारतीय जनता पक्षानं लावला आणि त्या मुद्द्यावर हे लोक लोकसभा राज्यसभा चालू देत नाही सभागृह ही चर्चेची ठिकाण आहेत चर्चा व्हायला पाहिजे मग विरोधी पक्षाने उपस्थित केलेले मुद्दे असतील किंवा सत्ताधाऱ्यांनी उपस्थित केलेले मुद्दे असतील तुम्ही बोलूच देत नाही सत्ताधारी पक्ष सभागृह सुरू झाल्याबरोबर गोंधळ घालायला सुरुवात करतो हे या जगामध्ये ही पहिली घटना आहे इतिहासामध्ये भारताच्या इतिहासामध्ये अशा प्रकारच्या घटना फार दुर्मिळ आहेत सत्ताधाऱ्यांना संयम पाळायचा असतो विरोधी पक्षाचं काम आहे आवाज उठवणं आवाज चढवणं बोलणं हे विरोधी पक्षाचं काम आहे हा लोकशाहीचा एक भाग आहे पण विरोधी पक्षाला बोलूच द्यायचं नाही विरोधी पक्षाची अवहेलना करायची विरोधी पक्ष नेत्याचा माईक बंद करायचा ही कुठली लोकशाही कुठली संवैधानिक पद आता विषय राहिलेला आहे राज्यसभा चेअरमन यांच्या विरोधात जो अविश्वास ठराव आणला जातोय गेले काही दिवस संविधानिक पदावर बसलेली ही व्यक्ती पक्षपातीपणे वागताना स्पष्ट दिसते त्यांचं काम आहे सभागृहामध्ये संयम आणि समतोल राखणं पण ते सत्ताधारी पक्षाच्या बाजूने झुकून विरोधी पक्षाचा, पक्षाचा आवाज दडपण्याचा प्रयत्न केल्यावरती आमच्यासमोर

आता इतका मोठ्या उद्योगपतीला जकात नाकेही चालवायचे आहेत यांची लायकी बघा जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस म्हणतात हा मोठा उद्योगपती मोदींचा मित्र याला महाराष्ट्रातले टोल नाकेही चालवायचे आहेत म्हणजे कोणत्या स्तरापर्यंत ओरबडणं सुरू झालंय जकात नाके हे चालवणार विमानतळ हे चालवणार भाजीची दुकानं हे चालवणार हां मार्केट कमिट्या हे चालवणार सगळे संसद हे चालवणार सरकार हे चालवणार पण शेवटी तुम्ही जकात नाक्यापर्यंत लुटायला आलेला आहात आणि त्याच्यावरती आम्ही आवाज उठवायचा नाही देवेंद्र फडणवीस यांना काल भेटले त्यानंतरच आमचं लक्षात आलं की महाराष्ट्राच्या काळातील लसका तुटला जातो आहे आणि तो मग जकात नाक्याच्या रूपानं आम्ही पाहतो कोण आहेत गौतम अराणी याआधी सुद्धा जकात नाके चालवले महाराष्ट्र ते अडाणीलाच का कोणाच्या दबावाखाली आपण काम करताय आणि मग अडाणीला हे सगळं महाराष्ट्र मिळता यावं म्हणून तुम्ही गैरमार्गाने सत्ता स्थापन केलेली आहे असं मी म्हणतो विधानसभेच्या प्रभावानंतर काही काही खासदार हे भाजपच्या संपर्कात आहेत असं समजत ऑपरेशन लोटस बघा भारतीय जनता पक्ष अशी कोणती ऑपरेशन करू शकतं त्यांच्याकडे पैसे आहेत त्यांच्याकडे यंत्रणा आहेत दहशत निर्माण करून अशा प्रकारे माणसं फोडणं यापूर्वी फोडलेले एकनाथ शिंदे यांसारखे किंवा अजित पवारांसारखे लोक का गेले पळून भीतीपोटीत गेले ना ते का ऑपरेशन लोटस होतो का छे ते ऑपरेशन डर होतं पळून गेले घाबरून भीती दाखवायची आणि पळवायचं आणि मग तुम्ही तिथे गेल्यावरती तुमच्या संपूर्ण खटले मागे घ्यायचे तुमची संपत्ती जप्त केलेली परत करायची हे यांचे धंदे आहेत नैतिकता नावाचा कोणताही प्रकार भारतीय जनता पक्षाच्या सत्तेत मला दिसत नाही मंत्रिमंडळ झालेली नाही मला माहीत नाही ते त्यांचा प्रश्न आहे पण वीस दिवसानंतर सुद्धा जर मंत्रिमंडळाची स्थापना होत नसेल गृह खातं कोणाकडे हे ठरत नसेल तर या राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेवरती प्रश्न निर्माण होतो आहे आणि या राज्यातली कायदा सुव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे बीड जिल्ह्यातल्या केजमधले एक सरपंच संतोष देशमुख यांची दिवसा ढवळ्या हत्या झाली परवा त्यांचं अपहरण झालं आणि त्यांची हत्या झाली त्यानंतर पुण्यामध्ये मांजरीला हे आमदार योगेश टळेकरांचे एक मामा आहे सतीश वाघ म्हणून सकाळी मॉर्निंग वॉकला गेले त्यांचं अपहरण केलं आणि त्यांचा ता मृतदेह सापडला भारतीय जनता पक्षाचे अनेक आमदार आणि पडलेले जे आमदार आहेत ते ज्या पद्धतीनं धमक्या देत आहेत हां ही भाषा गुंडाणासुद्धा शर्मेनं मान खाली घालणारी ही भाषा आहे हा उसलू नाणू बारा वाजवू अमुक करू खरं आहे ते मी बजरंग मी बजरंग सोनावणे यांचं ते वक्तव्य ऐकलं आहे म्हणूनच अशी मी केसचा विषय काढला संतोष देशमुख यांचा दिवसाढवळ्या जर सरपंचाचं अपहरण होत आहे त्याची हत्या होते हा सतीश वाघ सारख्या एका उद्योजकाला उचलून मारलं जात आहे सकाळी मॉर्निंग वॉकला आणि खासदार जेव्हा फोन करतात तिकडल्या पोलीस प्रमुखांना आणि त्यांचा कोण उचलला जात नाही ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे देवेंद्र फडणवीस यांना हे राज्य अशा प्रकारेच चालवायचं आहे का हे त्यांनी एकदा स्पष्ट करावं आम्ही म्हणजे आम्ही त्या पद्धतीने त्यांना उत्तर देऊ ठीक आहे आम्ही रस्त्यावरती उतरू आमच्यावर तुम्ही गोळ्या झाडाल बाकी काय करा आम्हाला तुरुंगात टाकाल बाकी तुमच्या हातात काय आहे आमची तयारी आहे यांची जाहीर सभा झाली शंभर शकुनी गेल्यानंतर एक शक्य मला माननीय शरद पवार साहेबांचं योगदान जे आहे किंवा जे लिडरशिप जे आहे त्या संदर्भात महाराष्ट्राला कायम आदर आहे अशा प्रकारची भाषा तुम्ही वापरताय तुमचे भाजपचे लोक हे तुम्हाला शोभतक हा देवेंद्र फडणवीसांना शोभतक आहे की तुमचे लोक अशा प्रकारे जाऊन शरद पवार साहेबांविषयी भाषा वापरतात धमक्या देतात देवेंद्रजींनी सांगावं की माझ्या पाठिंब्याने हे बोलतायत मग आम्ही बघू ही भाषा वापरली जाते तुमच्या लोकांकडून माननीय साहेबांविषयी देवेंद्रजींनी स्पष्ट करावं होय मी त्यांना सांगितलं ही भाषा वापरा की कोणते टिल्लू गब्बर सिंग आहे सगळे एक दोन कोकणातले अहो तुम्ही आत्ता जिंकलात ठीक आहे हो कसे जिंकल्यात आम्हाला माहिती आहे ना पण राजकारण आणि बहुमत फार चंचल असतं हे मी वारंवार सांगतो बहुमत

मला असं माहीत नाही पक्षाचे ते एक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत भारतीय कामगार सेनेचे चिटणीस आहेत सर्व पद आमच्या घरामध्ये सुनील राऊत असेल मी असेल ते असेल त्या पक्षाने दिलेली पद आहेत मला पाहावं लागेल काय विषय आहेत सगळंच बोगस आहे ना सगळंच बोगस आहे

भारतीय संविधान ने और लोकतंत्र ने एक आवाज़ दिया है एक ताकत दी है और वो ताकत का हम इस्तेमाल करेंगे जिस तरह से संसद चला रहे हैं और सत्ताधारी पार्टी के लोग सदन को डिस्टर्ब कर रहे हैं और संविधानिक पद पर बैठे हुए व्यक्ति पक्षपात कर रहे हैं ये सबसे बड़ा लोकतंत्र को खतरा है कोई हाईकोर्ट जज जाकर कुछ भी बात करता है धर्म के बारे में और पद पर बैठा है व्यक्ति है संविधानिक पर हमारे राज्यसभा के चेयरमैन के बारे में भी यही बात चल रही है तो इस बारे में भी हम अभी आज बैठकर चर्चा करेंगे हमने देखा है क्या हुआ है हमारे आंखों से देखा है चुनाव आयोग जो है ये बीजेपी की एक्सटेंडेड ब्रांच है सबको मालूम है चले